घेतला रस्त्यांचा, जर खड्डेमय रस्ते पूर्ण झालेले आहेत. आज बीजेपीने मुंबईच्या विकासासाठी, लोकांच्या प्रगतीसाठी संकल्प केला आहे, असं त्यांचे मुंबई अध्यक्ष साटम साहेब यांनी आज तो संकल्प सांगितला की मुंबईचा विकास. अरे पण सत्ता केंद्रामध्ये तुमच्याकडे, महाराष्ट्रामध्ये तुमच्याकडे, मुंबई महानगरपालिका तुमच्याकडे असताना सुद्धा काय खड्डे तुम्ही बुजवणार आहे? आज आहे माझ्या वार्डमध्ये समस्या बघितलं तर माझ्या सर्वात महत्वाची आणि बिकट समस्या पाणी प्रश्न की आज गेले आमचे दहा वर्ष लोकांना, माय माऊलीला माझ्या पाणी दोन आणि तीन वाजता पाणी येतं आणि त्या त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिलं. त्या पत्रात त्यांच्याकडून मला उत्तरही आले. त्यांनी नवीन व्यासाची लाईन चालू करतो म्हणून सांगितलं आहे, पण त्याचं अजूनही काही टेंडर काढले. तर सर्वात पहिल्यांदा मी प्राधान्य ह्यालाच देईन की माझ्या विभागामध्ये, माझ्या वन सिक्स्टीमध्ये मी लोकांना सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी आठ वाजता पाणी येईल आणि ते पाणी सकाळी सहा वाजता जाईल. पाण्याची गळती थांबवण्याचं काम असेल, पाण्याचे व्यवस्थित दबाव जाऊन ते पाणी व्यवस्थित सुरू, प्रेशरनी पाणी व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचेल, यासाठी मी हॉस्पिटलची उपलब्धता आपण मुंबईमध्ये घेतली तर आमच्या सायन हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल आज ह्या परिसरातलं, मी माझ्या परिसरातला माझा विचार केला तर जवळजवळ या पंचक्रोशीमध्ये दोन हॉस्पिटल एवढे आहेत आणि लोकसंख्या इतकी जास्त आहे की त्या लोकांना तिथं बेड. माझा वार्ड माझी जबाबदारी आणि मी इथला एक स्थानिक भूमिपुत्र आहे, या वार्डाचा भूमिपुत्र आहे. या हिशोबाने मी गेले दोन हजार बावीसला नगरसेवक नसताना सुद्धा त्याच्या आधी दोन हजार सोळापासून मी कामं करतोय असं राजकीय क्षेत्रामध्ये असल्यापासून निस्वार्थपणे दोन हजार बावीस पासून मी माझ्या अंगावर कोविडमध्येही मी काम केलं. तिथनं पुढे गटर असेल, मीटर असेल, प्रत्येक माय भगिनीचा फोन आल्यानंतर त्या फोनवर उपलब्ध होऊन मी अनेक समस्या सोडवल्यात. अशी वार्डमध्ये कुठली गल्ली नाहीये की ज्या गल्लीमध्ये मी
नमस्कार. आज आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर अनेक मतदारसंघ, अनेक वार्डनिहाय आम्ही माहिती घेत आहोत आणि ह्याच वार्डामध्ये आज आमची सुरुवात होतीये प्रभाग क्रमांक एकशे अडुसष्ट, जे कुर्ला मतदारसंघामध्ये येतं आणि ह्या ठिकाणी असलेले अनेक उमेदवार आहेत. त्यापैकी असलेले एक चर्चेचे उमेदवार आणि नागरिकांच्या मध्ये असलेले Ajay Samgir, जे तुतारी पक्षात आहेत आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे मुंबई प्रदेश कार्याध्यक्ष आहेत, ते देखील या एकशे अडुसष्ट वार्डातून निवडणूक लढवण्याकरिता सज्ज झालेले आहेत. तर आज माझ्यावर अ, अजयजी आहेत. अजयजी, काय सांगाल, अ, येत्या निवडणुकीला कुठल्या प्रश्नावरती आपण निवडणूक लढवू इच्छित आहात?
सर्वप्रथम मी आपला आभार मानतो की आपण आज मुंबईसारख्या शहरामध्ये आणि आज आमच्या कुर्ला वन सिक्स्टी एट वार्डमध्ये लोकांचं आणि आमचं मत जाणून घेण्यासाठी आज इथे उपस्थित राहिला. सर्वप्रथम तर मी सांगतो इथे दोन हजार बावीस पासून मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक हे पद रिक्त होतं.
नगरपालिकेचे इलेक्शन झाले गेले नाहीयेत. अशा वेळेमध्ये मुंबईमध्ये माझ्या प्रभागात नाही तर पूर्ण मुंबईमधले लोकांच्या समस्या ज्या होत्या ह्या कोणीही कशाही प्रकारे सोडवता आल्या नाहीयेत. प्रशासनाने मनमानीने काम केलं. प्रशासन म्हणण्यापेक्षा तो बीजेपीच्या हाती सत्ता होती. पालकमंत्री बीजेपीचे होते, बीजेपी पूर्ण मुंबई चालवत होते. यामध्ये लोकांना अख्ख्या मुंबईमध्ये पाण्याची समस्या सर्वात महत्वाची उद्भवते, कचऱ्याची समस्या असेल, रस्ते सर्वात महत्वाचा प्रश्न घेतला रस्त्यांचा, जर खड्डेमय रस्ते पूर्ण झालेले आहेत. आज बीजेपीने मुंबईच्या विकासासाठी, लोकांच्या प्रगतीसाठी संकल्प केलाय असं त्यांचे मुंबई अध्यक्ष साटम साहेब यांनी आज तो संकल्प सांगितला की मुंबईचा विकास. अरे पण सत्ता केंद्रामध्ये तुमच्याकडे, महाराष्ट्रामध्ये तुमच्याकडे, मुंबई महानगरपालिका तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही गेले पंधरा वर्षामध्ये खड्डे बुजवू शकला नाहीये. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही काय लोकांची सेवा करून काय लोकांना देणार आणि काय खड्डे तुम्ही बुजवणार आहे? आज लाडक्या बहिणीच्या नावाखाली तुम्ही आज विधानसभेमध्ये बसलेला आहात, तुम्ही संसदमध्ये बसलेला आहात. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत. लोकांना पैशाची गरज नाहीये. आज माझ्या लाडक्या बहिणीवर महाराष्ट्रामध्ये रेप होतात, किती त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, अनेक भ्रष्टाचार होतात ते, आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना व्हाईट वॉश करून हे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतात, ते चुकीचं आहे. माझ्या वार्डमध्ये समस्या बघितलं तर माझ्या सर्वात महत्वाची आणि बिकट समस्या पाणी प्रश्न आहे. की आज गेले आमचे दहा वर्ष लोकांना माय माऊलीला माझ्या पाणी दोन आणि तीन वाजता पाणी येतं आणि ते अर्धा तास पाणी येत आहे. त्यावर मी कंटिन्यू दोन वर्ष झगडत आहे. त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिलं. त्या पत्रात त्यांच्याकडून मला उत्तरही आले. त्यांनी नवीन व्यासाची लाईन चालू करतो म्हणून सांगितलं आहे, पण त्याचं अजूनही काही टेंडर काढलं गेलं नाहीये. त्यांनी सांगितलंय मार्चमध्ये काम होईल, पूर्ण पाणी तुम्हाला व्यवस्थित येईल, पण तसं प्रक्रिया अजून काय दिसत नाही. आता निवडणुकीची प्रक्रिया लागली, त्यामुळे मला नाही वाटत ते टेंडर आता लगेच निघेल आणि लोकांचा प्रश्न सुटेल. तर सर्वात पहिल्यांदा मी प्राधान्य ह्यालाच देईन की माझ्या विभागामध्ये, माझ्या वन सिक्स्टीमध्ये मी लोकांना सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी आठ वाजता पाणी येईल आणि ते पाणी सकाळी सहा वाजता जाईल. पाण्याची गळती थांबवण्याचं काम असेल, पाण्याचे व्यवस्थित दबाव जाऊन ते पाणी व्यवस्थित सुरू, प्रेशरनी पाणी व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचेल यासाठी मी परिपूर्ण प्रयत्न करेन आणि प्रत्येकाला आठ ते सकाळी सहा पर्यंत पाणी उपलब्ध करून देण्याचा मी माझ्या लोकांसाठी शब्द देईन.
नळ गटर रस्ता हे जे तुम्ही म्हणताय ही समस्या तर मुंबईतली एकदम कॉमन आहे, पण ह्यापेक्षाही काही इतर समस्या पण इथे आहेत असं नागरिकांकडून समजले, तर त्या समस्येकडे आपण कसं पाहताय?
कसं आहे, मुंबईचं राहणीमान जास्तीत जास्त मुंबई हे झोपडपट्टी परिसरामध्ये मुंबईचं सर्वात मोठं झोपडपट्टी समजले जाते. अशा झोपडपट्टी गटर मीटर वॉटर हे सर्व प्रामुख्य समस्या असते. त्याचबरोबर त्या ह्याच्यामुळे उद्भवणारी दुसरी समस्या येते, तुम्ही म्हणला तसं आरोग्याची समस्या येते. आणि आरोग्यासाठी आज हॉस्पिटलची उपलब्धता आपण मुंबईमध्ये घेतली तर आमच्या सायन हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल आज ह्या परिसरातलं, मी माझ्या परिसरातला माझा विचार केला तर जवळजवळ या पंचक्रोशीमध्ये दोन हॉस्पिटल एवढे आहेत आणि लोकसंख्या इतकी जास्त आहे की त्या लोकांना तिथं बेड उपलब्ध होत नाहीये. आज आमच्या कुर्लामध्ये बाबा हॉस्पिटल आहेत, ना तिथं डॉक्टर आहेत ना तिथं मेडिकल आहेत. त्या दिनपाशी आम्ही गेलो का औषध सांगितलं ते बाहेरून घ्यायला सांगतात, त्यांच्याकडे उपलब्ध औषध नाही. म्हणजे इतकी दयनीय अवस्था आज आरोग्याच्या विषयी इथं झालेली आहे.
ना कुठलं प्रशासन आहे. आज तुम्ही जा एलबीएस रोडनी जाताना बघा, डबल डबल पार्किंग मध्ये गाड्या लागलेल्या आहेत. ह्या गाड्या बाहेरच्या आहेत, इथल्या स्थानिक लोकांच्या नाही आहेत. त्यांचे पैसे घेऊन त्या गाड्या पार्किंग केल्या जातात. त्या पार्किंगमुळे दोन अपघात झाले आहेत. पण आज प्रशासन जाग येत नाहीये, दुर्लक्ष आहे सर्व काही, येतंय जातंय चाललंय चालू द्या. माणसं जशी आहेत तसे होऊ दे, सुविधा जशी होते तशी चालू दे, जगतात जगू द्या. आज म्हणजे किड्या मकोड्यावानी जिंदगी जगण्याचं जीवन आज लोकांच्या नशिबी आलं.
अ, अनेक कार्यक्रम तुम्ही घेत असता, अ, अनेक इथे कार्यक्रम तुम्ही राबवलेले आहेत, त्या कार्यक्रमांबद्दल थोडीशी माहिती द्या.
अ, कसं आहे, मी माझा वार्ड माझी जबाबदारी आणि मी इथला एक स्थानिक भूमिपुत्र आहे, या वार्डाचा भूमिपुत्र आहे. त्या वार्डामध्ये मी इथं शिक्षण घेतलंय, इथनंच मोठा झालेलो आहे, इथल्या लोकांची जाण आहे, हे माझं एक कुटुंब आहे, माझं घर आहे. या हिशोबाने मी गेले दोन हजार बावीसला नगरसेवक नसताना सुद्धा त्याच्या आधी दोन हजार सोळा पासून मी कामं करतोय. असं राजकीय क्षेत्रामध्ये असल्यापासून निस्वार्थपणे दोन हजार बावीस पासून मी माझ्या अंगावर कोविडमध्येही मी काम केलं. तिथनं पुढे गटर असेल, मीटर असेल, प्रत्येक माय भगिनीचा फोन आल्यानंतर त्या फोनवर उपलब्ध होऊन मी अनेक समस्या सोडवल्यात. अशी वार्डमध्ये कुठली गल्ली नाहीये की ज्या गल्लीमध्ये मी काम केलं नाहीये. मी पहिला माझा रिझल्ट दिलाय, मी लोकांना काम करून दाखवलंय. त्यावेळेस मला माहित नव्हतं की माझ्या इथं आरक्षण काय पडेल, की महिला जातोय कोणा जातोय. निस्वार्थपणे मी लोकांची सेवा केली आहे, कुठले न बघता. आज आता जे नवीन उमेदवार येतात, हे होतात, त्यांनी कुठलंही काम लोकांचं न करता फक्त एक नगरपालिका लागली आणि वार्ड ओपन झालाय म्हणून बाहेरचे लोक इथं यायला लागलेत. पण हे लोक गेले पाच वर्ष कुठं होते? ज्यावेळेस नगरसेवक नव्हता त्यावेळेस लोकांच्या समस्या जाणण्यासाठी आले का? नाही आले. मी माझ्या इथं गोरगरीब जनतेला धान्य वाटप चालू करून ठेवलंय. विद्यार्थ्यांना मी फाईल केले, शैक्षणिक आरोग्य दिलेत. क्रीडा क्षेत्रामध्ये मी अनेक उपक्रम घेतलेत, कबड्डी सारखे स्पोर्ट घेतलेत, क्रिकेट सारखे स्पर्धा घेतलेत, मी आरोग्य शिबिर घेतलेत वेळोवेळी, मनोरंजनाचे कार्यक्रम महिलांसाठी घेतलेत, बाथरूम शौचालय वगैरे स्वच्छता करण्याचा मोहीम हाती घेतली आहे. अशा प्रकारे मी आज प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, माझ्या वार्डामध्ये परिपूर्ण काम केलंय आणि जनतेचा तेवढा माझा विश्वास आहे. जनता मला एका मेसेजवर बोलते की जर हे काम कुठं होत नसेल तर हे काम Ajay Samgir करू शकतो, हा जनतेचा विश्वास आहे.
अ, समजा जर तुम्ही नगरसेवक झाला तर पुढचा काय ध्येय असेल? हे नळ गटर रस्ता ही मुख्य समस्या तर आहेच, आरोग्य पण तुम्ही बोलले, पण ह्यापेक्षाही वै ह्याच्या पलीकडेही काही समस्या आहेत, जसे एज्युकेशन असेल, कारण की बरेचसे विद्यार्थी युवक इथे अ, थोडेसे कमी शिकलेले आढळून आढळून येतात. अ, शिक्षकांचा अभाव आहे, अ, शिक आपला विद्यार्थ्यांचा अभाव आहे, श- शैक्षणिक अ, अभ्यासक्रमांचा अभाव आहे, कंपन्यांमध्ये जॉब्स देखील अ, थोडेसे रोजगार निर्मिती कमी आहे. ह्याच्या ह्यावरती तुम्हाला कसं वाटतंय, काय म्हणाल तुम्ही?
कसं आहे, राहणीमान उंचवणं आणि विभागाचा विकास करणं म्हणजे गटर मीटर वॉटर हा विकास नाही आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलं राहणीमान आपण चांगल्या रीतीने देऊ शकत नाही.
आज आपल्या लोकांचं राहणीमान उजळवायचं म्हणजे त्यांचं राहणीमान सुधारायचे, तर त्यासाठी पहिला मी प्रयत्न प्रामाणिकपणे करेन की माझ्या इथनं झोपडपट्टी जाऊन माझा प्रत्येक स्थानिक नागरिक याच ठिकाणी याच भूमीवर कसा राहील यासाठी मी डेव्हलपमेंट प्लॅन घेईन. स्वयंपूर्ण विकास असेल, क्लस्टर डेव्हलपमेंट असेल या विकासामार्फत असेल, पण मी या झोपडपट्टीचा विकास शंभर टक्के करेन. जर ज्यावेळेस माझ्या झोपडपट्टीचा विकास होईल त्यावेळेस हे गटर मीटर वॉटर हे प्रश्न आपोआप सुटलेले असतील. रस्ते चांगल्या प्रकारे देण्याचं काम करेन. रस्त्यामध्ये खड्डे असले नाही पाहिजेत. गाड्यांची पार्किंग जी होते त्यामुळे जे त्रास होतो नागरिकांना तो त्रास दूर करेन. आज युवक माझ्या मित्रांसाठी आज माझ्या इथं एक बिझनेस पार्क म्हणून कंपनी आलेली आहे. पण स्थानिक लोकांना प्राधान्य नाही, बाहेरची लोक तिथे येतात. तर सर्वात पहिल्यांदा मी माझ्या स्थानिक लोकांना तिथं प्राधान्य देईन. ज्या मुलाला व्यवसाय करायची इच्छा आहे पण त्याला भांडवल उपलब्ध होत नाहीये, पण त्याला खरंच तो व्यवसाय करायचा आहे, तर त्यासाठी मी भांडवलरूपी लोन काढणे किंवा पैसे देण्याच्या ऐवजी त्या भांडवलासाठी जे वस्तू लागतात त्या वस्तू देण्याचा माझा संकल्प आहे. की म्हणजे त्यामुळे त्या पैसे देण्यापेक्षा ते काम करून द्यायचं पुढे, आणि ते मुलगा त्या कामामध्ये पैसे लावेल, तो वायफट पैसा इकडे तिकडे लावणार नाही. आज आमच्या कुर्ल्यामध्ये एवढ्या वर्ष ते आमच्याकडे चांगल्या प्रकारे मोठी मुबलक एक जागा आहे, विद्यालय नाही आहे. काय त्या विद्यालयासाठी बाहेर जातात. तर माझा संकल्प एक पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये त्या अभियांत्रिक कॉलेज सुद्धा मी उभं करावं आणि ते कॉलेज चांगल्या प्रकारे मुलांना शिक्षण जवळच्या जवळ भेटेल आणि चांगले राहणीमान होईल या हिशोबाने मी प्रयत्नशील आहे.
आणखीन काही प्रश्न आपण हाताळणार आहात?
अ, सर्व बघा, आता महिलांचा एक विषय जर मी घेतला तर आमचा आज गेले अनेक वर्षापासून पंधरा सर सत्ताधारी एका घराणेशाहीच चालू आहे. त्या घराणेशाहीचेच नगरसेवक इथं होते आणि विशेष म्हणजे इथं प्राधान्य जे आहे ना महिला नगरसेवक जास्त झाली आहे. पण जर आज माझा वार्ड ज्या ठिकाणी चालू होतो ना तर सर्वात शेवटचा टोक आमचा महाराष्ट्र काट्यापासून, पण ते आपण इथनं वेलगामी रोड जो जुना चालू होतो लॉटेल मेट्रो कुर्ला गार्डन पासून कुर्ला स्टेशन पर्यंत, आणि ह्या साईडला जर तुम्ही हा घेतला तर अंजनाबाई नगरपर्यंत चालू होतो. पण जर एखादी माझी महिला भगिनी आज कुर्ला स्टेशनला जाताना जर मध्ये कुठं तिला इमर्जन्सी आली की कुठं जायचं आहे, शौचालयाची सुविधा झालीच, मग काय वाटलंच, एकही शौचालयाची व्यवस्था नाही. म्हणजे हे जवळ कमीत कमी दीड ते दोन किलोमीटरचं अंतर आहे. महिला भगिनी बाजारात जातात येतात, तिथं शौचालयाची परिस्थिती नाही आहे. पण एक आज महिला नगरसेवक असताना सुद्धा तिला वाटलं नाही की आपण या महिलासाठी ही गोष्ट केली पाहिजे. हा सर्वात मोठं आणि लाजवानी आहे की या स्टेशनच्या, बरं स्टेशनला गेलं तर एक नंबर दोन नंबर ते नाहीये, तीन नंबर चार नंबर प्लॅटफॉर्मवर त्यांनी आता घेतलं गेलेलं आहे. तिथेही त्यांना अडचण होते. कुठलं असं हॉटेल नाही आहे की त्या हॉटेलमध्ये आपण जाऊ शकतो, तर अशा प्रकारचं एक हॉटेल इथं उपलब्ध नाही आहे वार्डमध्ये. मग त्यांनी करायचं काय असं इमर्जन्सीमध्ये? लहान मुलांना मुलांना जर स्नानपान करायचं असेल तर त्यासाठी कक्ष उभारले जातात शासनामुळे, असे कक्ष कुठेही नाहीये, त्याचं नाही. आज मार्केटमधनं ट्रॅफिक समस्या अशी झाली की भारत शेअरिंग रिक्षावाले आरटीओला आम्ही वेळोवेळी पत्र दिले, सर्व काही केलंय, पण काही नाही. त्यांची मजुरी एवढी वाढली आहे की त्याच्यावर म्हणजे त्याला अभयच दिले जातंय. जसं काही नगरसेवक असेल, पोलीसवाल्यांचं पूर्ण अभय आहे त्या रिक्षावाल्यांना. महिलांना बाजारामध्ये शॉपिंग करताना चालता येत नाही, त्या पायावनी रिक्षा जाते, पुढे जायला येत नाहीये. तर या सर्व समस्या मी एक एक करून सर्व सॉल्व्ह वार्डमध्ये शंभर टक्के करणार.
आत्ता आपल्या बरोबर एकशे अडुसष्ट वार्ड क्रमांकाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट या पक्षाचे उमेदवार अजय समगीरजी होते, ज्यांना येत्या निवडणुकीसाठी ते सज्ज आहेत. त्याच सोबतीला या भागातले देखील नागरिकांचा त्यांच्या बाजूने कौल असल्याचं अनेक नागरिकांनी सांगितलेलं आहे. त्यांचा विचार देखील चांगला त्यांनी आता आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलाय की महिलांचा विषय असो, नागरिकांचा प्रश्न असो, मूलभूत सुविधा असो, नळ, गटार, रस्ता याऐवजी विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असो, त्याच सोबतीला रोजगार निर्मितीचा प्रश्न असो, हे चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यांना मानणारा वर्ग देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. अनेक आगळे वेगळे या ठिकाणी कार्यक्रम देखील ते आयोजित करत असतात आणि त्यांना नागरिकांचा खूप मोठा साथ या ठिकाणी मिळत आहे आणि त्यांना येत्या निवडणुकीसाठी ते सज्ज आहेत. दृढ संकल्प त्यांनी आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी होतो मुजम्मिल शेख, Times Of Maharashtra, Mumbai.